अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित 31वे अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन दिनांक 9 व 10 मे 2025 रोजी कराड, जिल्हा सातारा येथील यशवंतराव चव्हाण स्मृती भवन, टाउन हॉल या ठिकाणी अत्यंत प्रेरणादायी आणि साहित्यिक ऊर्जेने भरलेल्या वातावरणात पार पडले. या संमेलनात बेळगावचे प्रथितयश सीमा कवी रवींद्र पाटील यांना विशेष सन्मान प्रदान करण्यात आला. हा सन्मान लोकशाही न्यूज चॅनलचे संपादक माननीय विशाल पाटील यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला.
पण नकाशाच्या पलीकडचा. मी मराठी, पण नकाशाच्या पलीकडचा. शब्द माझे आई भवानी शिवरायांचे, पण ओळख मात्र परक्या नावात हरवलेली. घरात आरती शिवबांची, घरात आरती शिवबांची, भिंतीवर आमचाच भगवा, तरीही शासन म्हणतं हक्क नाही तू आपला नाही. शिवजयंतीला तलवार मिरवतो, शिवजयंतीला तलवार मिरवतो, पण मिरवणुकीला पोलिसांचा धाक आहे. दसरा दिवाळी पेटते, दसरा दिवाळी पेटते, पण मनात मात्र काळोखाचा आक्रोश जिवंत आहे. पाटीवरती अ लिहितो, पाटीवरती अ लिहितो, ते अ म्हणजे आई असते, ते अ म्हणजे आई असते, पण शाळेच्या पुस्तकात ते आई परकी वाटते. ते शाळेच्या पुस्तकात ती आई परकी वाटते. बोलायचं मराठीत, बोलायचं मराठीत, शिकायचं दुसऱ्या भाषेत. बोलायचं मराठी, शिकायचं दुसऱ्या भाषेत. मग मी मराठी की अमराठी, मग मी मराठी की अमराठी, हा प्रश्न रोज स्वतःलाच विचारतोय. माझं अंगण छोटं, माझं अंगण छोटं, पण तुझ्या सह्याद्रीचं स्वप्न मोठं, तरीही त्यात प्रवेश नाकारतोस का? मी काय पाप केलंय? माझा गुन्हा फक्त एवढाच, माझा गुन्हा फक्त एवढाच की जन्म सीमारेषे पलीकडं झाला. माझा गुन्हा फक्त एवढाच की जन्म सीमारेषे पलीकडं झाला, पण मन मात्र तुझ्याच मातीशी अखंड गोंजारत राहिलं. पण मन मात्र तुझ्याच मातीशी अखंड गोंजारत राहिलं. सीमारेषा या नकाशात असाव्यात, सीमारेषा या नकाशात असाव्यात, माणसांच्या मनाती नाही. मराठी मनाचं हे वेदनागीत सह्याद्री तुझ्या शिखरावर गाजवायचं आहे. शब्द संपतात, शब्द संपतात, पण अश्रू संपत नाहीत. शब्द संपतात पण अश्रू संपत नाहीत. भूक आहे ती माय मराठीच्या कुशीत.
दुपार सरते पण सावली उभी नाही, दुपार सरते पण सावली उभी नाही, पण तरीही अशा मातीसारखी चिवट आहे, कधी उगवे, कधी उगवे. रायगडा साथ आहे देना आता, रायगडा साथ देना आता. शिवस्मारक फक्त पत्तरात नको, शिवस्मारक फक्त पत्तरात नको, मना मनात शिवराय जागा होऊ दे, मना मनात शिवराय जागा होऊ दे आणि सीमा भागाच्या लेकरासाठी आवाज होऊ दे, आवाज होऊ दे. सांग महाराष्ट्रा, सांग महाराष्ट्रा, मी काय मागितलं? सत्ता नको, सत्ता तुझीच राहो, फक्त मायेचा पदर जरासा टाक, फक्त मायेचा पदर जरासा टाक, ह्या लेकरांना कुशीत घे, या लेकरांना कुशीत घे, सीमा पलीकडचे काळीज तू उचलून घे, सीमे पलीकडचं काळीज तू उचलून घे, आई पुन्हा पदरात घे, आई पुन्हा पदरात घे. ही छोटीशी कविता सरांच्या नेहमी आपल्या मराठी माती माता मात्यानी मातृभाषा ही जी सीमा पलीकडच्या आमच्या ज्या वेदना आहेत आणि महाराष्ट्राला आपली ही अर्थ हा काय, एकदा आम्हाला सीमा प्रश्न हा सुटावा आणि आपल्या जी माय भूमी आमची जी आहे, आमचं जे नाळ इथं जी आहे त्या आता आम्हाला वाटतं की मावशीच्या आपण तिथं आहे, आम्हाला आईची माया हवी आहे, यासाठी या ठिकाणी मी ही माझ्या भावना व्यक्त केल्या. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर सिक्कीमचे माजी राज्यपाल माननीय श्रीनिवास पाटील, संमेलनाचे राष्ट्रीय अध्यक्ष व निमंत्रक डॉक्टर शरद गोरे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, संयोजक विकास भोसले, प्राध्यापक नितीन नाळे, राजश्री बोहरा,
महत्त्वाचं काम या ठिकाणी परिषदेच्या माध्यमातून राज्याध्यक्ष चव्हाण सर करतात. त्यांचं आपण त्यांच्या अगोदरच स्वागत करावं, त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आणि मी.
सर्वांना नमस्कार.
अमोल कुंभार, हनुमंत चिकणे यांची उपस्थिती होती.
आज खरोखरच आम्ही बेळगाव नगरीतून ज्या ठिकाणी तुम्हा सर्वांना कल्पना असेल की बेळगाव सीमाभागामध्ये ज्या मराठीवर अन्याय होत असतो आणि त्या ठिकाणी आम्ही जातीने तिथं जवळपास 15 ते 20 संमेलनं आम्ही सीमाभागात घेत असतो. त्याच्या मागे एकच हेतू, त्यांच्या भाषेचं रक्षण व्हावं, संस्कृतीचं जतन व्हावं, हा एकच उदात्त हेतू ठेवून आम्ही जवळपास 15 ते 20 संमेलनं बेळगाव नगरीमध्ये आणि परिसरामध्ये घेत असतो. आणि निव्वळ लोकवर्गणीतून आमचा एक उद्रेक आहे तो. आम्ही संमेलन असो काही असो तर आम्ही जो मोठ्या दिमतीनं काम करत असतो. प्रत्येकाच्यामध्ये ऊर्जा असते. आणि आम्हाला सांगायचं म्हणजे गोरे सर, आमचे रवींद्र पाटील जे राज्याध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही यावर्षी 6 एप्रिल रोजी 6वं संमेलन घेतलं. आणि आपणास कल्पना आहे, पानिपतकार विश्वास पाटील त्या संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून आले. खरोखर सांगायचं म्हणजे संपूर्ण वातावरण शिवमय झालं होतं. सांगण्याचा उद्देश काय की आपण सीमाभागामध्ये एक उत्सव म्हणून करत नसतो, तर आम्ही आमच्या वेदना मांडण्याचं काम करत असतो. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये आपण संमेलन घेत असतो, ते सरकारच्या मदतीतून सरकारच्या राजकीय लोकांच्या मदतीतून एक उत्सव, आनंद वातावरण करत असतो. पण आम्ही आमच्या स्ववर्गणीतून, लोकवर्गणीतून आमचा स्वतःच्या वेदना मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज बघा तुम्ही, आज आपण महाराष्ट्र सरकारकडून आम्हाला पाठबळ मिळत नसते किंवा कर्नाटक सरकारकडून. आपण भारत स्वतंत्र झाला, परंतु आम्ही आजही गुलामगिरीत आहोत हे सांगावं लागतं. आजही आम्हाला असे एखादे मराठी कार्यक्रम करावं लागलं तर पोलिसांची वक्रदृष्टी असते. आमच्या कार्यकर्त्यावर हद्दपारीची नोटीस बदलली जाते. आताच तुम्हाला कल्पना आहे, शुभम शेळके जो एक कार्यकर्ता आहे, आपल्या मराठी भाषेसाठी तो कायम तळमळ लढत असतो. मागच्या इलेक्शन आम्ही खासदार केलं बसवलं.